नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही वाकी या गावी आलो असता, तर आज या वाकी गावातील पूर्णा नदीवर या ठिकाणी आलो असता, तर आपण या वाकी गावातील या पूर्णा नदीवरील पुलाची अवस्था आपण या ठिकाणी पाहू शकता की मागच्या वर्षी अर्धा पूल या ठिकाणी वाहून गेला होता आणि या पुलाची पाहणी करण्यासाठी अ, खासदार संदीपानजी भुमरे साहेब त्यावेळेस आले होते आणि त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आम्ही या पुलाचं काम या ठिकाणी करून देऊ. पुन्हा या वर्षी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पूर्ण पूल या ठिकाणी खराब झालेला आहे आणि आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार संजनाताई यांनी या पुलाला या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की मी शासकीय बांधकाम विभागाला या ठिकाणी सांगून या पुलाची तात्पुरती डागडुजी किंवा नवीन पूल या ठिकाणी करण्यासाठी प्रयत्न करेल. पण अद्याप झाले दोन चार महिने या ठिकाणी झालेले आहे, पण अद्यापही या पुलाची तात्पुरती व्हायला दुरुस्ती या ठिकाणी करण्यात नाही आली. तर वाकी गावातील लोकांनी या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात किंवा प्रतिनिधीच्या विरोधात या ठिकाणी नाराजगी व्यक्त केलेली आहे. आणि आज या पूर्णा नदीवरील या वाकी गावाला आलो असता, तर या वाकी गावाला अनेक तीर्थस्थळ लागून आहे. मग अ, शनी मंदिर असो किंवा वाकी देवस्थान हे महाराष्ट्रातील जगप्रसिद्ध मंदिर देवस्थान आहे आणि या देवस्थानाला महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्त या या, या अ, तीर्थस्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. पण या पुलाची इतकी बिकट अवस्था झालेली आहे, तर या पुलाने लोकांना वापरताना लोकांचा ॲक्सिडेंट या ठिकाणी होत आहे आणि कोणत्या टायमाला मोठी गाडी त्या ठिकाणी मध्ये जाईल हे सांगता येत नाही. तर आज आम्ही या वाकी गावाच्या वतीने बांधकाम विभागाला किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभागाला या ठिकाणी विनंती करतो की या वाकी गावातील पूर्णा नदीवरील पुलाचं काम ताबडतोब या ठिकाणी करण्यात यावा, अन्यथा वाकी गावाच्या वतीने या पुलासाठी उपोषण या ठिकाणी करण्यात येणार आहे असं गावाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद.